तुम्ही येणार आहात हे माहीत नव्हतं आम्हाला. पहिल्या दिवशीपासून आम्ही श्रद्धा कुणावर ठेवली आहे? लाडक्या मामावर. त्याच्यामुळं आमचे लाडके मामा एकनाथ मामा आणि या एकनाथ मामावर आमच्या सगळ्या या लाडक्या भाचीचा आणि लाडक्या भाच्याचा संपूर्ण विश्वास आहे. जेव्हा जेव्हा आमच्या भेटी झाल्या, जेव्हा जेव्हा भेटी झालेल्या आहेत आमच्या शिंदे साहेबांच्या, त्या त्यावेळेस त्यांनी सकारात्मक आम्हाला प्रतिसाद दिलेला आहे. 24 दिवस आझाद मैदानावर आंदोलन झालं, त्यावेळेस शिंदे साहेबांची भेट विधान भवनामध्ये माझी आणि त्यांची झाली, कारण मध्ये प्रवेशाचा प्रॉब्लेम झाला होता, तिथे क्रिटिकल झाला होता, मग एकच प्रवेश मिळाला. त्यावेळेस त्यांची भेट झाली, त्यांनी सांगितलं हे 5 महिन्याचं दिलंय, हे घ्या, 5 महिन्याची मुदतवाढ दिली आणि एवढं संपू तर द्या, संपण्याच्या आधी तुम्हाला महिना 15 आधी दिवस मी तुम्हाला चांगली गुड न्यूज देतो असं तेव्हा मला त्यांनी सांगितलं होतं. बाबांनी 5 दिवस सांगलीमध्ये आमरण उपोषण केलं. संविधान चौक नागपूर येथे मोर्चा झाला. छत्रपती संभाजीनगरमध्ये क्रांती चौकात.